रमा तिच्या आईला फोनवर विचारत म्हणाली, आई, माझ्या दिरांचं लग्न ठरलं आहे, वहिनी माझ्या घरी लग्नासाठी येईल ना? तिची आई म्हणाली, हो हो, का नाही येणार, येईल ती. रमा म्हणाली, मग ठीक आहे, पण आई मला हे सांग, वहिनी आहेरात काय देणार आहे? तिची आई म्हणाली, अगं रमा बाळा, तुझ्या दादाचा पगार किती आहे तुला चांगलंच माहीत आहे. त्याच्या ऐपतीनुसार देईल हजार रुपयांचं बंद पाकीट आणि पोशाख देईल, अजून काय? आईचं बोलणं ऐकून रमा म्हणाली, काय हजार रुपये? आई, तुझं डोकं तर जागेवर आहे ना? हजार रुपये देणार का गिफ्टमध्ये? म्हणजे माझ्या सासरचे लोक मला आयुष्यभर टोमणे मारत बसतील, म्हणतील तिच्या माहेरची परिस्थिती तर चांगली आहे आणि हिची वहिनी आहेरात हजार रुपयाचं बंद पाकीट करून गेली. आई, मला माझ्या सासरी सगळ्यांच्या समोर माझं नाक कापून घ्यायचं नाही. दादाची कमाई कमी आहे तर तू त्यात थोडे पैसे घालून एक सोन्याची अंगठी तरी बनवून घे ना. रमा खूप निष्काळजीपणाने कशाचाही विचार न करता बोलत होती. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई हैराण होऊन म्हणाली, रमा, सोन्याची अंगठी हे जरा जास्तच महाग होणार नाही का? रमा म्हणाली, नाही आई, काहीच महाग होणार नाही. आई, लग्न एकदाच होतं, सारखं सारखं होत नाही. मी सांगितलं आहे ना, आहेरात पैशाचं बंद पाकीट करायचं नाही, तर सोन्याची अंगठी द्यायची आहे म्हणजे द्यायची आहे, मला काही माहीत नाही. असं म्हणत रमाने फोन कट केला. आता तिच्या आईला मुलीच्या बोलण्यामुळे टेन्शन आलं. सोन्याची अंगठी करायला खूप पैसे लागतील. जसजसा रमाच्या दिराच्या लग्नाचा दिवस जवळ यायला लागला तसतसे रमा रोज तिच्या आईला फोन करून सोन्याच्या अंगठीची आठवण करून द्यायची आणि त्यासोबत तिच्या आईला हे पण बोलायची की वहिनीला सांग, आहेर देताना पोशाखावर महाग साडी घेऊन ये, एखादी साडी साडी घालून पोशाख आणू नकोस माझा अपमान करण्यासाठी. रमाचं बोलणं ऐकून ऐकून प्रियाचं मनच होत नव्हतं तिच्या घरी लग्नाला जाण्यासाठी, पण सासरची इज्जत ठेवण्यासाठी तिला जायला लागणार होतं. पण सगळ्यात मोठी गोष्ट, प्रिया रमा एवढी नालायक नव्हती आणि नाही तिच्यावर असलेले संस्कार असे होते. ती फक्त सासूच्या तोंडाकडे बघून नंदेला आणि तिच्या टोमण्यांना सहन करत होती. लग्नाच्या दोन दिवस अगोदर प्रियाला नंदेच्या रमाच्या घरी जायचं होतं. त्या दिवशी सकाळी सकाळी तिच्या नंदेने फोन करून विचारलं, आई, वहिनी इकडे यायला कधी निघणार आहे? तिची आई म्हणाली, एका तासात निघेल, ती घरातलं काम आवरत आहे. आई, वहिनी कार घेऊन येणार आहे ना? नाहीतर असं होऊ नये बाईकवर बसून ती दोघं माझ्या घरी येतील.
मुलीचं बोलणं ऐकून तिची आई हैराण होत म्हणाली, रमा, कार भाड्याने घेऊन यायची काय गरज आहे? फालतूमध्ये भाड्याला पैसे खर्च होतील. ती दोघं बाईकवरून लग्नाला येतील. रमा म्हणाली, काय बाईकवरून? आई, काय झालं आहे तुला? तुझं डोकं खराब झालं आहे का? बाईकवरून येतील? आई, माझ्या घरी लग्नासाठी सगळे पाहुणे आले आहेत आणि त्यांनी दादाला आणि वहिनीला असं बाईकवरून आलेलं बघितलं तर काय बोलतील? नको आई, त्यापेक्षा तू दादाला सांग कार घेऊन यायला. तुम्हा लोकांना माझ्या इज्जतीची जरा पण काळजी नाही. मी स्पष्ट शब्दात सांगते, जर माझ्या घरी लग्नाला यायचं असेल तर फोर व्हीलर घेऊन या, बस, मला अजून काही माहीत नाही. असं म्हणत रमाने फोन कट केला. आता तिची आई मुलीच्या एकापेक्षा एक मोठ्या डिमांड ऐकून खूप वैतागून गेली होती. सगळ्या मागण्या तिच्या खर्चात टाकणाऱ्या होत्या. तरी पण तिच्या आईला असं वाटलं की तिथलं वातावरण असं असेल. सुनबाई आज पहिल्यांदा तिच्या नंदेच्या घरी निघाली आहे, त्यामुळे फोर व्हीलर घेऊन जाऊ दे. रमाच्या आईने लगेच गाडी बुक केली आणि त्या दोघांना मुलीच्या घरी पाठवलं. प्रिया अजून अर्ध्या रस्त्यातच पोहोचली होती तोपर्यंत परत एकदा रमाचा फोन आला. ती प्रियाला म्हणाली, वहिनी, तू काय काय घेऊन आली आहेस? मिठाई तर घेऊन आली आहेस ना? प्रिया म्हणाली, हो हो ताई, तुम्ही काय बोलत आहात? मिठाई घेतल्याशिवाय मी कशी येईन तुमच्या घरी? रमा म्हणाली, मग वहिनी, तू मिठाई किती घेणार आहेस? आता प्रियाला रमाचं असं बोलणं खूप विचित्र वाटत होतं. तिच्या मनात तर आलं की फोन ठेवून द्यावा. मग काहीतरी विचार करत म्हणाली, ताई, एक किलो मिठाई घेते. हे ऐकून रमा म्हणाली, वहिनी, तू आईसारखा कंजूसपणा करू नकोस. ती तर म्हातारी झाली आहे. तू स्वतः काहीतरी विचार कर. लग्नात एवढे लोक आले असणार. तुझ्या मिठाईचा छोटासा बॉक्स बघून लोक काय बोलतील की माझी वहिनी एक किलो मिठाई घेऊन आली आहे. नको वहिनी, कमीत कमी पाच किलो मिठाई घेऊन ये. एवढे सगळे लोक आहेत, सगळ्यांच्या हातात एक एक तुकडा तरी द्यायला हवा ना. नंदेचं बोलणं ऐकून प्रिया हैराण झाली. पाच किलो? पण ताई, आईनी तर एक किलोचेच पैसे मला दिले आहेत. रमा म्हणाली, अच्छा वहिनी, म्हणजे तू फक्त आईने दिलेले पैसे घेऊन आले आहेस का? तुझ्याजवळ काही अजिबातच पैसे नाहीत का? मला काही माहीत नाही, तू पाच किलो मिठाई घेऊन ये. यावेळी पण रमाने ऑर्डर देत फोन कट केला.
बिचाऱ्या प्रियाला काहीच कळत नव्हतं, म्हणून तिने सासूला विचारून तीन किलो मिठाई घेतली. नंदेच्या घरी गेल्यावर तीन किलो मिठाई बघून रमा प्रियावर चिडली आणि म्हणाली, वा वहिनी, दाखवलंस ना तू तुझा कंजूसपणा. दोन किलो मिठाई अजून घेतली असतीस तर काय तुझे पैसे संपले असते का? केलास ना आल्या आल्या सगळ्या पाहुण्यांच्या समोर माझा अपमान. तुला कळत कसं नाही वहिनी माझं बोलणं? बिचारी प्रिया काहीच बोलली नाही. एकतर पहिल्यांदा प्रिया तिच्या नंदेच्या घरी आली होती आणि नंदेच्या चेहऱ्यावर वहिनीला भेटायचा आनंद कमी आणि मिठाई कमी आणल्याचं दुःख जास्त दिसत होतं. प्रिया पण रमाला चांगलीच ओळखत होती की ती किती लालची स्वभावाची होती. तिच्या सासरी कुठलाही कार्यक्रम असू दे, तिच्या माहेरातून भरभरून सामान यायलाच हवं. लोकांच्या समोर तिच्या माहेरच्या लोकांनी हातात पैसे सामान घेऊन प्रत्येक जागेवर उभं राहायला हवं, म्हणजे तिची स्वतःची प्रशंसा सासरचे लोक करतील. या खोट्या मोठेपणासाठी रमाने तिच्या माहेरच्या लोकांना दाबून ठेवलं होतं. रमाच्या माहेरची परिस्थिती मिडल क्लास होती, जास्त हायफाय नव्हती. प्रिया तर नंदेच्या घरी तिच्या दिराच्या लग्नाला आली होती. रमाने प्रियाला स्पष्ट सांगितलं होतं, वहिनी तुला जे खायचं प्यायचं आहे ते तू तुझ्या हाताने घेऊन खा, पण मला मदत करायला उभी राहा. म्हणजे लोकांनी तुला मला मदत करताना बघितलं तर ते लोक बोलतील की रमाची वहिनी किती चांगली आहे, किती मदत करत आहे, त्यामुळे माझी किती प्रशंसा होईल ना, आणि माझ्या इज्जतीसाठी तुला एवढं तर करायलाच लागणार आहे. आता बिचारी प्रिया नंदेच्या समोर काय बोलणार? तिथे ती कुणाला ओळखत पण नव्हती. एक नणंद होती, तिनेच तर तिला कामाला लावली होती. कुठे ना कुठे टाइमपास तर करायचाच होता. त्यामुळे मग ती किचनमध्ये चहा पाण्याचं बघायला लागली. संध्याकाळ होता होता रमा प्रियाजवळ आली आणि म्हणाली, वहिनी एक काम कर, गरम तर खूप होत आहे, तू ना तुझ्याकडून चाळीस समोसे आणि दोन लिटरच्या चार थंडाच्या बाटल्या ऑर्डर कर. माझ्या सासरचे एवढे लोक जमा झाले आहेत ना, त्यांच्यासमोर तुझा मान वाढेल. प्रिया मनात विचार करायला लागली, माझी नणंद स्वतःला खूप श्रीमंत समजत आहे, म्हणजे तिचा पण मान वाढेल. रमा पुढे म्हणाली, सगळे लोक बोलतील हिची वहिनी किती श्रीमंत आहे, स्वतःच्या पैशातून सगळ्यांसाठी खायला प्यायला मागवलं आहे. विचार कर, माझी इज्जत सगळ्यांच्या समोर किती वाढेल. नंदेचं बोलणं ऐकून प्रिया टेन्शनमध्ये आली. ती म्हणाली, ताई एवढे पैसे नाहीत माझ्याजवळ, आणि तसंही या सगळ्याची काय गरज आहे, मी सगळ्यांसाठी चहा बनवते ना.
हे ऐकून रमा म्हणाली, वहिनी, मी एक गोष्ट तुला अगोदरच सांगत आहे. जर तुझ्याजवळचे पैसे संपले असतील तर दादा लग्नाला येणारच आहे, तू त्याच्याकडून मागून घे. पण लग्नाच्या विधीवेळी जिथे बाकीचे लोक दहा रुपये देत असतील तिथे तू शंभर पन्नासच्या रुपये देत जा, म्हणजे सगळे लोक बघून हैराण होतील. मग विचार कर, या घरात माझा किती मानसन्मान वाढेल, माझी किती इज्जत वाढेल. लोक विचार करतील की मी किती श्रीमंत घरातून आले आहे. सगळ्यांच्या नजरेत माझा मानसन्मान वाढेल. रमाचं बोलणं ऐकून प्रिया तिच्यावर चिडून म्हणाली, पण ताई, आता माझ्याजवळ पैसे नाहीत आणि जेवढे पैसे सोबत घेऊन आले होते ते सगळे खर्च झाले आहेत. हे ऐकून रमा म्हणाली, म्हणून तर मी बोलत आहे वहिनी, तू दादा आला की त्याच्याकडून मागून घे. तू कुणालाही दहा वीस रुपये देणार नाहीस. ज्याला पण देशील त्याला पन्नास शंभरपेक्षा कमी देऊ नकोस. काहीतरी विचार कर. आता रमाचं बोलणं प्रियाच्या सहन करण्याच्या पलीकडे गेलं होतं. आत्तापर्यंत ती नंदेचा हट्टीपणा समजून सगळं सहन करत होती, पण आता नंदेला समजवायला हवं. तिला धडा शिकवणं खूप गरजेचं झालं होतं. तिने लगेच तिच्या सासूला फोन करून सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि हेही सांगितलं की आता माझ्याजवळ एक रुपया पण उरला नाही आणि ताईंच्या मागण्या संपतच नाहीत. रोज त्यांच्या नवनवीन मागण्या चालूच असतात. मुलीच्या अशा वागण्याला तिची आई पण कंटाळली होती. त्यांना कळतच नव्हतं की त्या त्यांच्या मुलीला कसं समजून सांगणार आहेत. त्यांनी मुलीला समजून सांगायचा प्रयत्न जरी केला तरी लगेच रागावून भांडण काढत असायची, बोलायचं बंद करत असायची. त्यामुळे प्रियाच्या सासूने सगळं काही त्यांच्या सुनेवर, प्रियावर सोडलं होतं. त्या म्हणाल्या, सुनबाई, तू एक काम कर, मी सगळं काही तुझ्यावर सोडलं आहे. तू असं काहीतरी कर की तुझी स्वतःची इज्जत, या घराची इज्जत आणि तिथे तू गेले आहेस तिथली पण इज्जत राहील आणि रमाला चांगला धडा शिकव, म्हणजे तिची अक्कल जागेवर येईल. आत्तापासून तुझ्या नंदेला समजून सांगायची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवत आहे. मी तिची आई आहे. मी तिला काही बोलायला गेले तर तिला वाईट वाटेल, त्यामुळे तू तुझ्या पद्धतीने सांभाळून घे. बस मग काय, प्रियाला हेच तर हवं होतं. तिने विचार करून ठेवला होता की काय करायचं आहे. ती नंदेच्या सगळ्या बोलण्याला होकार देत गेली, पण सगळं काही प्रियाने तिच्या मनानेच केलं. जिथे रमा पन्नास शंभर रुपये द्यायच्या गोष्टी करत होती तिथे प्रियाने सगळ्यांना तेवढंच दिलं जेवढं बाकीच्या लोकांनी दिलं होतं.
प्रिया वीस वीस रुपयांच्या नोटा काढत असलेली बघून रमाने कितीतरी वेळा तिच्याकडे डोळे मोठे करून बघितलं होतं. डोळ्यांनी इशारा पण केला होता की वहिनी पन्नास शंभर रुपयांच्या नोटा काढ. पण प्रिया जाणून बुजून रमाला इग्नोर करत सगळ्यांना दाखवून दाखवून पैसे देत होती. आता रमाच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. ती रागात फणफणत होती. चान्स बघून तिने प्रियाच्या हाताला पकडलं आणि तिला तिच्या खोलीत घेऊन गेली आणि रागात हळू आवाजात म्हणाली, वहिनी मी तुला बोलले होते ना, तू सगळ्यांच्यासारखे वीस रुपये देऊ नकोस, प्रत्येक जागेवर पन्नास शंभर रुपये काढ. दाखवलीस ना तू तुझी लायकी. तुला सांगून पण गोष्टी समजल्या नाहीत. केलीस ना माझी बेइज्जती. आता प्रिया रागात चिडून म्हणाली, हो ताई, दाखवली मी माझी लायकी. हीच आहे माझी लायकी. आणि कुठल्या इज्जतीच्या गोष्टी करत आहात तुम्ही? पैशांनी कुणाची इज्जत होते का ताई? इज्जत करणारे लोक असतील तर ते गरीब लोकांची पण इज्जत करतील, आणि जर इज्जत न करणारे लोक असतील तर ते राजा महाराजांची पण इज्जत करणार नाहीत. आणि राहिली गोष्ट माहेरच्या इज्जतीची, तर ती सुनेवर डिपेंड असते. सुनेचं जसं वागणं असेल, तिचं जसं राहणीमान असेल, त्यानुसार तिच्या माहेरची इज्जत असते. आम्ही इथे येऊन पैसे उधळून घरी परत गेलो तर त्याने तुमची इज्जत वाढणार नाही. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट, तुम्ही जर तुमच्या माहेरच्या लोकांना प्रत्येक जागेवर दाबून वाकून ठेवलं तर माहेरच्या लोकांनी किती पण पैसा खर्च करू द्या, त्याची इज्जत कवडीमोल ठरणार आहे. चटणी भाकरी खा, पण मानाने खा. आपली इज्जत आपण बनवायची असते. ताई, पैशांनी इज्जत खरेदी करता येत नाही. इज्जत स्वतःची स्वतः बनवायची असते. तुमच्या माहेरची इज्जत बनवणं तुमची जबाबदारी आहे. आम्ही पैसे उधळून इज्जत बनवणार नाही. आणि जर तुमची जास्त बेइज्जती होत असेल तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाते. मग सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तरं देत बसा आणि तुमची इज्जत वाढवा. ताई, तुम्हाला चांगलंच माहीत आहे तुमच्या वडिलांची आणि भावाची कमाई किती आहे. तरी पण आम्ही तुमच्या सगळ्या फालतू मागण्या पूर्ण करत आहोत. पण तुम्ही आहे की थांबायचं नावच घेत नाही, समजून घ्यायला तयारच नाही. मी त्या घरची सून आहे. मी माझं घर बरबाद करून तुमचं घर बनवू शकत नाही, खोटा दिखावा करू शकत नाही. जसे आहे तसेच जर तुम्हाला मान्य असेल तर मी थांबते, नाही तर मी माझ्या घरी जाते. आणि मी का म्हणून खुश करायचं तुमच्या घरातल्या लोकांना?
जेवढे लोक आले आहेत, जेव्हापासून मी तुमच्या घरी आले आहे तेव्हापासून बघितलं आहे, कुणीही एकही रुपया खर्च केला नाही आणि तुम्ही रोज माझे हजार पाचशे रुपये खर्च करत आहात. ताई, आजपासून मी तुमची कुठलीच फालतू मागणी पूर्ण करणार नाही. शांततेत लग्न पार पाडून मला जाऊ द्या. मला तुमच्याकडून, तुमच्या घराकडून आणि तुमच्या घरातल्या लोकांकडून काहीच नको आहे. मला इज्जतीने माझ्या घरी, माझ्या सासरी परत जायचं आहे. ब बस आता तुम्ही माझ्याकडून कुठलीच अपेक्षा ठेवू नका. जसे सगळे लोक लग्नाला आले आहेत तशीच मी पण आले आहे. आम्हाला जेवढं करायचं होतं, जेवढं द्यायचं होतं ते आम्ही दिलं आहे आणि आता हे शेवटचं आहे. त्यानंतर तुमचं काहीच चालणार नाही. असं म्हणत प्रिया बाहेर जाऊन बायकांच्या मध्ये बसली आणि रमा खोलीत सुन्न होऊन उभी राहिली. तिला काहीच समजलं नाही. डोळ्यातून पाणी आपोआप निघत होतं. सध्या तरी तिच्याजवळ दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. बाहेर लग्नाच्या विधी सुरू होत्या. रमा डोळे पुसत बाहेर येऊन बायकांमध्ये बसली. आता तिची एकदाही हिंमत होत नव्हती तिच्या बहिणीकडे नजर वर करून बघायची आणि नाही काही बोलायची किंवा पैसे खर्च करायला सांगण्याची गोष्ट तर खूप लांबची होती.